नमस्कार मित्रांनो, निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीत आपापल्या जाहीरनाम्यामध्ये वेगवेगळी आश्वासनं मतदारांना आकर्षित करण्यासाठी दिली होती. त्यातच महायुतीनं लाडक्या बहिणीचं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन त्यांनी पाळलं सुद्धा. आता ते बंद करतील, चालू ठेवतील हा नंतरचा विषय आहे. मात्र त्या भरोश्यावर त्यांनी ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. आणि याच दरम्यान महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता कर्जमाफी होणार की नाही, आता निवडणुकांचे निकाल लागून जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे आणि शेतकऱ्यांमध्ये अजूनही त्याच्याविषयी आशा आहे, संभ्रम आहे की कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार की नाही मिळणार. मात्र याबद्दल आता स्पष्टता जाहीर झालेली आहे. एकीकडे लाडकी बहीण ही योजना विविध राजकीय आणि आर्थिक वादाच्या भोवऱ्यात सापडत असताना ती ही योजना पुढे चालू राहणार, बंद होणार याबद्दल संभ्रम निर्माण होत असताना राज्याची आर्थिक स्थिती काही फारशी चांगली नाही. मात्र काल पुणे येथे एका कार्यक्रमादरम्यान अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी या कर्जमाफीबद्दल एका शेतकऱ्यांना त्यांना प्रश्न विचारला असता दौंड येथील एका जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी कर्जमाफीबद्दल स्पष्ट सांगून दिलं केलं. त्याची क्लिप तुम्हाला पुढे ऐकवत आहे. अजित पवार यांच्या या विधानामुळे आता शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार की नाही मिळणार असा संभ्रम निर्माण झालेला आहे. ही जी घोषणा केली होती किंवा हे जे आश्वासन दिलं होतं तर ते महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं असंही अजित पवार यांनी स्पष्ट केलं. आणि त्यांच्या या विधानामुळे असंही त्याला पुष्टी देताना ते म्हणाले की आपण आपले अंथरूण पाहून हातपाय पसरले पाहिजे. म्हणजे याच्यावरून हे स्पष्ट होतं की राज्याची आर्थिक स्थिती काही फारशी बरी नाही. आर्थिक नियोजन मंडळानं आणि रिझर्व्ह बँकेनं या राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत चिंता व्यक्त केलेली आहे आणि राज्याला सध्या हे परवडण्यासारखं नाही. शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला जवळपास 15,000 रुपये आणि पिकांना हमीभाव देण्याचं आश्वासन सुद्धा सरकारनं दिलं होतं. मात्र ह्या दोन्ही तिन्ही आश्वासनापैकी एकही आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही आणि तुम्ही आम्ही फक्त एक आर्थिक गुलाम म्हणून सरकारच्या विविध घोषणांवर आणि योजनांवर जगतो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. अजित पवार काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू त्या चर्चा.
तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
मित्रांनो, यावरून हे स्पष्ट होतं की कर्जमाफी ही मिळणार नाही. त्यातच हमीभावाचे जर काही सरकारने जाहीर केलं होतं तर हमीभाव सुद्धा सोयाबीन घरातली संपलेली आहे. तुरीचं पीक जवळपास घरात आलेलं आहे. अर्ध्यापेक्षा अधिक तुरी ह्या मार्केटात बाजारात गेलेल्या आहेत आणि अशा स्थितीत वेगवेगळ्या पिकांना आता हमीभाव मिळण्याची शक्यता सुद्धा कमी झालेली आहे. गेल्या 2018 पासून शेतकऱ्यांना सन्मान योजनेअंतर्गत किंवा PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये दर 3-4 महिन्याला मिळतात, म्हणजे वर्षाचे 6000 रुपये. त्याच्यामध्ये 15,000 रुपयापर्यंतची वाढ केली जाणार होती हेही बोलले होते. मात्र ते आश्वासनही आता पाळलं जाणार नाही. एकीकडे महागाईचा आगडोंब वाढलेला आहे. सगळ्याच सार्वत्रिक क्षेत्रामध्ये महागाई ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं जगणंही मुश्किल झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आता ही सरकारची आश्वासनं कितपत खरी होतात, कितपत पाळली जातात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.